जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतातील प्रथम महिला शिक्षक कोण मानले जाते? कोणाला मानले जाते भारताचे पहिले प्रथम महिला शिक्षक? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, सावित्रीबाई फुले यांना मानले जाते. मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता मूलभूत अधिकार नाही? पुढीलपैकी कोणता मूलभूत अधिकार नाही? तर मालमत्तेचा हक्क हा मूलभूत अधिकार नाही. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतात मिश्मी पर्वतरांगा कुठे आहेत? कोणत्या राज्यात आहे मिश्मी पर्वतरांग भारतात? तर अरुणाचल प्रदेश. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा. इंग्लिश अल्फाबेट दिलेलं आहे U T dash R Q. डॅशच्या जागी काय येईल ते सांगायचं आहे. तर कसं सोडणार आहात तर पहा, ए बी सी डीनुसार. तर याच्यात काय केलेलं आहे, उलट असे याच्यातून उलट्या दिशेने ए बी सी डी म्हणायची आहे. तर क्यूच्या नंतर आर, आरच्या नंतर एस, एसच्या नंतर टी, टीच्या नंतर यू, म्हणजे Q R S T U एक एकने वाढवलेला आहे. तर काय येणार त्या रिकाम्या जागे? तर एस येईल. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतात पर्यावरण संरक्षण कायदा डॅश डॅशमध्ये मंजूर झाला. केव्हा मंजूर झालेला आहे पर्यावरण संरक्षण कायदा? तर एकोणीसशे शहाऐंशी साली. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, रेड क्लिफ रेषा कोणत्या दोन देशातील सीमा आहेत? कोणत्या दोन देशाला जोडत आहे रेड क्लिफ रेषा? कोणत्या देशासोबत बॉर्डर बनत आहे? भारत आणि पाकिस्तान. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील कोणत्या दलदलीच्या क्षेत्रात मॅट्रिक्स नोंदणी या रेकॉर्डमध्ये समावेश करण्यात आले आहे? कोणत्या दलदली क्षेत्राचा करण्यात आलेला आहे? तर केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थान याचा पण समावेश आहे त्याच्यात. आणि अजून लोकटक सरोवर मणिपूर याचा पण आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी दोन आणि चार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पुढीलपैकी कोणता जिल्हा केळी उत्पादनात एक क्रमांकावर आहे? कोणता जिल्हा आहे एक क्रमांकावर महाराष्ट्रातील केळी उत्पादनासाठी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी जळगाव ही जिल्हा केळी उत्पादनासाठी एक क्रमांकावर आहे, पहिल्या क्रमांकावर आहेत. पुढचा प्रश्न, जगात दोन तृतीयांश संख्या असलेल्या एक शिंग असलेला गेंडा भारताच्या कोणत्या राष्ट्रीय उद्यानात अभयारण्यात आहेत? कोणत्या? तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, Pick the synonym for the word. काय? एमिनंट म्हणजेच काय? प्रख्यात. एमिनंटचा अर्थ काय होता? प्रख्यात. तर सिनोनिम सांगायचं आहे त्याच्यात, तर काय असेल? फेमस. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, गोगलगाय हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. कशाचे उदाहरण आहे गोगलगाय? तर अपृष्ठवंशीय प्राणी. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पहिला ऑप्शन याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालय ज्या कायद्या कायद्यावर कार्य करते ते कायदे भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून घेतले? कोणत्या देशाकडून घेतलेला आहे? तर जपान या देशाकडून घेतलेला आहे. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोयना वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील कोयना वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा समास समासचा प्रकार ओळखा. हरिहर कसं आहे? दोनदा दोन्ही पदाला महत्त्व दिलेलं आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए इतर इतर द्वंद्व समास. हरिहर इतर इतर द्वंद्व समास. पुढचा प्रश्न, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोठे स्थित आहे? कोणत्या राज्यात आहे गुगामल राष्ट्रीय उद्यान? तर महाराष्ट्र या राज्यात आहे. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रश्नाचे सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दररोज एक प्रश्न घेऊन येत आहात. तर thank you so much.